Parbhani जिल्ह्यातील jintur शहरातील नगर परिषद परिसरामध्ये आज दिनांक 31 जानेवारी रोजी परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नामदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर तसेच या ठिकाणी परभणीचे आयुक्त तथा jintur नगर परिषदेचे प्रभारी मुख्य अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी jintur शहरातील विविध समस्येबाबत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान या आढावा बैठकीमध्ये अनेक मान्यवर मंडळीसोबतच अनेक नागरिक देखील उपस्थित आहे. या कोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी मुद्दे चर्चिले जातात हे बघण्यासाठी आपण नगर परिषद हॉलमध्ये जात आहोत.
4-5 दिवस पाहणी करतोय. खूप साऱ्या समस्या प्रलंबित आहेत, परंतु त्या प्रयत्न केले तर तातडीने सुटणार आहेत. पाणी पुरवठा आहे, स्वच्छतेच्या बाबतचा विषय आहे, इलेक्ट्रिकच्या बाबतचा सर्वांचा मी आढावा घेतलेला आहे. आणि दुसरं, माननीय मॅडमच्या काल चर्चा झाली फोनवरती, त्याच्यामध्ये मी 8-9 प्रकारचे प्रकल्प 2-4 दिवसात तयार केलेले आहेत प्रोजेक्ट, ज्याच्यासाठी शासनाकडून आपल्याला अनुदानाची जर मदत झाली तर आपण ते लवकर मार्गी लागू शकतो. म्हणजे शहर म्हणून आपल्याला ज्या ज्या सुविधा नागरिकांना अपेक्षित आहेत किंवा चांगल्या विकसित शहरात ज्या सुविधा अपेक्षित आहेत तर त्या सर्व करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. पत्रकार बांधवांना विनंती आहे की आमचं जे चुकतंय तिथं तुम्ही लगेच छापलं पाहिजे, त्याच्यात तातडीने आम्ही दुरुस्ती करू. आणि तसं मी ठाणे, पिंपरी चिंचवड अशा ठिकाणी काम केलेलं आहे, जळगाव, परभणी, लातूर महापालिकेला काम केलेलं आहे आणि काही नगरपालिकाला काम केलेलं आहे. त्या तुलनेत माझ्यासाठी हे गाव तसं आवाक्यातलं आहे, छोटं आहे आणि कामाची गती आम्ही खूप देणार आहोत. अगदी जन्ममृत्यूचा दाखला असेल, PTR असेल, घरकुल योजनेच्या संदर्भात मी सांगू शकतो की थोड्याशा नागरिकांच्या समस्या होत्या, परंतु मॅडम मी मंगळवारी बैठक घेतली. मंगळवारीच आम्ही 90 लाख रुपयांचं अनुदान मागणी केली. बुधवारी आम्हाला 90 लाख रुपये आले, त्यापैकी 86 लाख रुपये आम्ही गुरुवारी वाटप करून, हा बुधवारी संध्याकाळीच वाटप केले. त्याच्यानंतर 572 लाभार्थ्यांचं जे अनुदान वितरित करण्याचा विषय होता त्याचा निर्णय मी काल घेतलेला आहे आणि उरलेले 43 लाभार्थी आणि पुन्हा 560 लाभार्थी या सगळ्यांचं अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया मी पूर्ण करून ठेवलेली आहे. शासनाकडून केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो आपल्याला साधारणतः एकूण 14 कोटी येणं बाकी आहे. त्यापैकी तातडीचे 2.5 कोटींची मागणी आम्ही कालच्या मीटिंगमध्ये केलेली आहे. ती 2.5 कोटी आले की सेम डेला आम्ही त्याची वितरणाची प्रक्रिया करून 2-3 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यात ते पैसे जमा होतील. घरकुल लाभार्थ्यांच्या संदर्भात काही एरियातून मला समस्या लोक सांगतात, त्या मी पर्सनली पाहणार आहे. फाईल नाही पाहिल, प्रत्येक लाभार्थ्यांना एक कॅम्प टाईप एका वेळी 10 ते 15 लाभार्थ्यांना बोलून त्यांची वैयक्तिक समस्या पाहून घेईल आणि त्याच्यातून तातडीने कालही एक आपल्याच ऑफिसमधून एक महिला होती, त्यांची समस्या मला आली होती घरकुलची, त्याच्यात मी तातडीने मार्ग काढलेला आहे आणि आम्ही तो त्या ज्या व्यक्ती आहेत लाभार्थी त्यांना अनुदानही वितरित करतो. घरकुल मध्ये हा माझा तसा आवडीचा विषय आहे मॅडम. तुम्ही जामखेड असेल, हिंगणघाट वर्धा असेल, तिथं आम्ही महाराष्ट्रात पहिल्या 5 ते 6 रँकला होतो घरकुल प्रगतीमध्ये. घर हे एक स्वप्न असतं सर्वसामान्यांचं. पक्क घर, मजबूत घर एक वेगळा आत्मविश्वासही देतं आणि एक सामाजिक प्रतिष्ठाही माणसाची नकळतपणे घरामुळेही वाढत असेल, तर त्याच्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. अजून एक मॅडम, मी थोडासा अवघड मुद्दा थोडासा उपस्थित करू इच्छितो की जे अनधिकृत बॅनर लागतात ते कधी कधी सामाजिक तणावाचे वातावरण निर्माण करतात आणि बऱ्याच गोष्टी ते काढणे जिकरीच असतं. तर बॅनरसाठी काही आणखी लोकेशन निश्चित करायचे असेल तर तातडीने मी 2 दिवसात निर्णय घेतो. बॅनरच्या शुल्कच्या बाबत जर काही थोडंसं कमी करायचं असेल तर, परंतु सर्वांना विनंती अशी राहील की परवानगी घेऊनच बॅनर लावावे. अनधिकृत बॅनरचा अगदी सुळसुळाट होतो आणि शहर विद्रूपही होतं. आपल्याला शहर स्वच्छ करायचं आहे. पण काल साहेबांना आणि काही पदाधिकाऱ्यांना विनंती अशी केली की नदी स्वच्छतेसाठी मी नदी पाहून घेतली, आपल्याकडून जर दानशूर व्यक्तीकडून जर आम्हाला पोकलेन मशीन मिळालं तर डिझेल आम्ही टाकतो आणि नदी आम्ही एकदा वन टाइम क्लीन करतो.
उद्याच देते मशीन.
स्वच्छतेच्या बाबत थोडंसं इथं मागचे काही निर्णय प्रलंबित असल्यामुळं मी काल आणि परवा निर्णय असा घेतलेला आहे की आम्ही 6-7 घंट्या गाड्या वाढवतो. 2-3 ट्रॅक्टर असेच उभे होते, ते सुद्धा 1-2 दिवसात आम्ही ड्रायव्हर उपलब्ध करून तयार सुरू करतोय. आणि 10 लेबर नाली सफाईला महिनाभरासाठी किंवा 1.5 महिन्यासाठी आम्ही ते रोजंदारीवर घेतोय, ज्याचे दर निश्चित आहे. म्हणजे 1-1.5 महिन्यात आम्ही पूर्ण शहराचा स्वच्छतेचा एक चांगलं करून घेऊ. पावसाळ्यापूर्वीची नाले सफाईची आम्ही तयारी करू. आणि त्यांचं मला आम्ही प्रपोजल तयार केलं, आपण त्याला पाहून अंतिम केलं की आम्ही अंतिम प्रस्ताव तयार करू शकतो. नाट्यगृहाचं एक मी कालपासून माहिती घेतोय. नगरपालिका इमारतीचं इथे एक प्रपोजल आम्ही अगदी आराखड्याचा तयार केलेला आहे. 4 गार्डन मला वाटतं डीपी प्लॅन मध्ये आपण वेगवेगळ्या लोकेशनला घेऊन त्याला फक्त लँड एक्विजिशनला आपल्या माध्यमातून जर आम्हाला निधी प्राप्त झाला तर ते एक होईल. आणि ग्राउंडचा आपण सांगितल्याप्रमाणे वॉटर सप्लाय स्कीमला सपोर्टिव्ह एक DPR आपल्या सूचनेप्रमाणे आम्ही करतोय. भुयारी गटरचं सुद्धा आम्ही लवकरच करून घेतो मॅडम. आणि घरकुल अनुदानाचं आम्ही ते ठेवत होतो. आठवडी बाजार आपला तिथंच भरतो मध्ये, तर जुनी जागा मी काल पाहून घेतली, तर तिकडं कोणी लोक जातील असं वाटत नाही. तर एक वेटरनरी डिपार्टमेंट पशुवैद्यकीय जागा आहे, तिथं जर आपण
हो.
महत्वाची जागा हीच आहे शिवसेना, म्हणजे जुनी आठवडे बाजार आहे तो फार वर्ष जवळ 50 वर्षापासून आहे.
सर्वांशी, पण तिकडं लोकांची मानसिकता होईल की नाही एवढं?
सर, मानसिकता सर मानसिकता आहे लोकांची, परंतु कसं आहे, लोकांना सवय पडली तर रस्त्यावर बसायची. यापूर्वी सुद्धा आम्ही चर्चा केली होती. कोरोना काळ झाला तेव्हापासून तिथं बाजारच भरत नाही. तिकडे भरपूर जागा आहे.
हा, तोपर्यंत वेटरनरी आपल्याला आहे ना, नंतर मग आम्ही थोडं शिफ्टिंगचा विचार करतो.
सर, वेटरनरीचं केलं ना तुम्ही, प्रश्न कसं आहे, तिथं पहिले तिथं ट्रॅफिक जाम खूप होती त्या परिसरात, वाहतूक असते, महामार्ग असल्यामुळे मध्ये असले तरी लोक बाहेरच बसतात सर.
आतमध्ये
ते लोक किती तुमचे नगरपालिकेचे
आम्ही पर्सनल लक्ष देऊन तिथं
तुमचे कर्मचारी 10-15 मिनिट थांबतात, नंतर निघून जातात, नंतर ट्रॅफिक जाम होते, प्रश्न उद्भवतो त्या ठिकाणी. याच्या अगोदर केलेली प्रक्रिया.
याच्यामुळे होते की अतिक्रमण जे आहे ते 3 लेअर झालंय, म्हणजे एक दुकान त्यांनी बंद ठेवलंय, समोर गाडा आणि त्याच्या पुढे विक्री, म्हणजे 3 लेअर 10-10 फूट धरलं तर 15 फूट ते लोक घेत आहेत. तर तसं कमीत कमी अतिक्रमण तर 1 लेअर तरी पाहिजे ना.
आधी मध्ये आतमध्ये भरपूर जागा आहे.
दुकानं बंद करून ठेवले, समोर गाडा उभा केलाय आणि त्याच्या पुढे विक्री करताय, फक्त एकच वाहन जाते तिथे. तर सर्वसामान्यांनी बी थोडंसं ह्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे.
काल आपले बेनिवाल सरांशी माझी चर्चा झाली. सोमवारी आम्ही दोघंही जॉईंट व्हिजिट करतोय चौक आणि त्याच्या बाजूचा एक 100 मीटरचे परिसर.
बघा, एकच आहे साहेब, जे काय शहर स्वच्छतेसाठी सौंदर्य शहराचं वाढावं आणि सगळ्या शहरातल्या लोकांना ईज ऑफ लिव्हिंग साठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतील ते ते करणार आहेत.
चालेल.
त्यासाठी पूर्ण पाठिंबा माझा आहे आणि मी जिंतूर शहरातल्या सगळ्या नागरिकांना विनंती करते की सगळेजण म्हणतात सेलू किती छान केलं दिदीनी, जिंतूर का मागं ठेवलं, तर तिथले लोक सुद्धा कोऑपरेटिव्ह आहेत, ते सुद्धा प्रत्येक निर्णयाला सकारात्मकतेने घेतात आणि त्याच्यामध्ये त्यांचं पण इन्व्हॉल्वमेंट आहे. त्याचं मला आनंदाने सांगावं असं वाटतं की सेलू शहरातल्या महिला देखील, म्हणजे एकदम गरीबातल्या गरीबातली महिला आणि श्रीमंतातल्या श्रीमंतातली महिला त्या फेऱ्या काढतात प्लास्टिक बंदीसाठी. घंटागाडीच वापरा, ओला कचरा सुका कचरा वेगळा करा. स्वतःहून महिला, त्यांना कुणी म्हणलं नाही तरी सुद्धा एवढ्या जागरूक सगळे मंडळी, तशा पद्धतीने जागरूक म्हणून आपण राहिलं पाहिजे आणि आपलं खऱ्या अर्थाने चांगलं काम शहरामध्ये होईल. आपण नवीन आपल्या मुख्याधिकारी साहेबांना सगळ्यांनी सपोर्ट करायचं हे आज तुम्हाला सगळ्यांना विनंती.
ठीक आहे. बाकीच्या संकल्पना भरपूर येतात, सांगणारे भरपूर आहेत. आता इथं आले की नाही माहिती नाही. तुम्ही सगळेजण जे काही अपेक्षा कराल दिदी पालकमंत्री झाली त्याच्यापेक्षा पलीकडचं नियोजन करायचंय, पण त्यासाठी तुम्हा लोकांचं सुद्धा सहकार्य सगळ्यांचं लागतं.
आपल्याकडे स्वच्छतेचं टेंडर 3 वर्षापासून पेंडिंग आहे. स्वच्छतेचा टेंडर 3 वर्षापासून या ठिकाणी पेंडिंग आहे, त्यामुळे कर्मचारी नसल्यामुळे या स्वच्छतेवर परिणाम होतो.
नवीन एस्टिमेट आम्ही
नाही, जुने पण चालूच होतं, टेंडर बंद कुठं होतं?
टेंडर बंद
बंद नाही, परंतु सध्या त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे.
तर आम्ही त्याच्यावर निर्णय घेतो 1-2 दिवसामध्ये आणि त्यांच्या ज्या बंद घंटागाड्या आहेत आणि आम्ही 10 नाली सफाई एक्स्ट्रा कर्मचारी लावतो पाहिजे आणि 10-12 घंटागाड्या आणि 5 ट्रॅक्टर असे आमचे चालू राहतील. हॉटेल वेस्टला वेगळ्या गाड्या आपण.
दीदी, आज नगर परिषद येथे विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आले, नेमकं कारण काय?
नवीन आपल्याला नगरपालिकेचे सीओ आलेले आहेत, त्यांना सगळ्या नागरिकांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि नगरपालिकेमध्ये सुद्धा पालकमंत्री मदत केंद्र कक्षाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून शहरातील नगरवासियांना ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे जगण्यामध्ये सुलभता आली पाहिजे, अशा दृष्टीने पावलं यापुढे उचलले जातील. जिंतूर शहरातील नागरिकांना पण मी विनंती करते की आपणही काही नवीन बदलाला स्वीकारण्यासाठी तयार व्हावं.
दीदी, या ठिकाणी कायम मुख्याधिकारी पुन्हा भेटलेलं नाही, नेमकं कारण काय असं?
भेटतील, भेटतील, काळजी करू नका.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषदेला मागील 3 वर्षापासून प्रभारी मुख्य अधिकाऱ्याचा चार्ज असल्यामुळे जिंतूरकरांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत असल्याचे आपल्यास पाहावयास मिळत होते. दरम्यान आज दिनांक 31 जानेवारी रोजी परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नामदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर व तसेच या ठिकाणी प्रभारी आयुक्त असलेले नेमनाथ दंडवते साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने विविध समस्येबाबत या ठिकाणी आढावा बैठक नुकतीच संपन्न झालेली आहे. यावेळेस विविध समस्येबाबत बोलणी करण्यात आलेली आहे. अनेक नागरिकांनी आपल्या समस्या देखील यावेळेस पालकमंत्र्यांसोबत संवाद साधताना व्यक्त केलेले होते. तर तसेच विविध समस्येसोबत नागरिकांनी देखील सहकार्य करावं म्हणून या ठिकाणी पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच या ठिकाणी स्वच्छता विभाग असेल किंवा मग या ठिकाणी रस्ते साफसफाई असेल किंवा मग पाण्याची समस्या असेल किंवा मग बिल्डिंगची जी समस्या आहे याबाबत देखील या ठिकाणी मंथन करण्यात आलेलं आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये सर्वच नागरिकांनी या घरपट्टी नळपट्टी ही भरून सहकार्य करावे म्हणून यावेळेस आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान येणाऱ्या काळामध्ये जिंतूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा आश्वासन यावेळेस बोलताना आयुक्त तथा प्रभारी मुख्य अधिकारी दंडवते यांनी सांगितलं. तर जिंतूर नगर परिषदेच्या प्रभारी मुख्य अधिकारी यांना जिंतूरकरांनी सहकार्य करावे व या ठिकाणी जिंतूरचा चेहरामोहरा निश्चितच बदलण्यात येणार असल्याचं यावेळी बोलताना आमदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.